सर्वांना नमस्कार आणि भगवान श्रीकृष्ण जन्माष्टमी दोन हजार चोवीस या नवीन ब्लॉगमध्ये आपल्या सर्वांचे हार्दिक हार्दिक स्वागत. आज श्रीकृष्ण जन्माष्टमी आणि त्यानिमित्ताने दारासमोर सुंदर अशी रांगोळी हवीच, कारण कोणताही सण म्हटला की दारासमोर जर रांगोळी नसेल तर काही शोभा येत नाही आणि म्हणूनच त्यासाठी खास अशी आज सुंदर रांगोळी काढण्यात आली होती. आणि पहा, इथे श्रीकृष्ण जन्माष्टमी निमित्त पूजाही केलेली आहे आणि त्याचबरोबर या पूजेसाठी नैवेद्य म्हणून लागणारे जे लाडू असतात, जे लाडू आम्ही गोकुळाष्टमी विशेष लाडू म्हणतो आणि ते लाडू आजच्या या ब्लॉगमध्ये बनवले जाणार आहेत, ते आपण पाहणार आहात. आणि चला तर मग आपण आजच्या या ब्लॉगमध्ये हे लाडू कसे बनवले ते पाहूया. बघा, हे लाडू बनवण्यासाठी थोडेसे जाड असे तांदूळ घेतले जातात. इथे मी पहा जाड असे भाकरीचे तांदूळ घेतले होते. हे तांदूळ मी रात्रभर भिजवून ठेवले होते आणि त्यानंतर सकाळी थोडा वेळ निथळत ठेवले आणि त्यानंतर भाजायला सुरुवात केली. हे भाजणं हेच महत्त्वाचं असतं, कारण याला कुरमुऱ्यांचे लाडू म्हणतात आणि तांदळाच्या या अशा कुरमुऱ्या झाल्या पाहिजेत, अशा प्रकारे त्यातलं ओलावा निघून जाईल अशा प्रकारे हे लाडू बनवण्यासाठी तांदूळ भाजावे लागतात. आणि हे व्यवस्थितरित्या आधी भाजून घ्यायचं, एकदम कडक छान आणि चावल्यानंतर कुरकुरीत लागतील असे झा झाले. त्यानंतर बघा, या लाडूंमध्ये आपण गूळ टाकला जातो. त्यानंतर हे मी मिक्सरलाच बारीक केलं सगळं मिश्रण आणि त्याच्यानंतर गूळ आणि बारीक केलेलं मिश्रण हे पुन्हा एकदा मिक्सरला फिरवलं आणि त्यानंतर लाडू बनवण्यासाठी योग्य असं मिश्रण तयार झालं. आणि मग त्या मिश्रण तयार झाल्यानंतर आपण म्हणूया की गूळ गूळसुद्धा पौष्टिक असतो आणि त्यामुळे एक सुंदर अशी चव त्याला येते. त्यानंतर आपण त्यामध्ये सुकं खोबरं किंवा आपल्याला जे ड्रायफ्रूट्स हवे ते सर्व टाकू शकतो. त्यानंतर थोडंसं आपण तूप गरम करायचं आणि तूप गरम केल्यानंतर तूप अगदी जास्तसुद्धा न घेता थोडं थोडं त्याच्यामध्ये मिक्स करून त्यानंतर आपल्याला हे लाडू वळायला घ्यावे लागतात. तूप जास्त मिक्स न केल्यामुळे खरं तर हे लाडू वळताना थोडासा प्रॉब्लेम येतो की पटकन वळत नाहीत, पण ज्यांना सवय असते त्यांचे हे लाडू वळायला त्यांना सोपे जातात. आणि पहा, इथे लाडू मी तयार केलेले आहेत आणि अशा प्रकारे आमचे लाडू हे वळून झालेले आहेत. आणि जन्माष्टमी विशेष कुरमुऱ्यांचे लाडू किंवा गोकुळाष्टमी विशेष असे हे लाडू इथे तयार झालेले आहेत. आणि असे हे लाडू चवीला सुद्धा सुंदर असतात, पौष्टिक असतात. आणि बघा, डब्यामध्ये सुद्धा हे लाडू भरून तयार झालेले आहेत. चला तर मग आपण सुद्धा ही कृती करू शकता, ही रेसिपी करून बघू शकता की लाडू कसे झालेले आहेत. धन्यवाद.